गायक, वादक, गुणीजन, मंडपवाले, माईसृष्टीवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान देवपूर, इंजिनियर सागर संभाजी खैरनार आयोजित आजच्या कार्यक्रमाचं आयोजक संयोजक सगळेच प्रशांत भाऊ पवार यांचं चतुर्थ पुण्यस्मरण. पहिलं कौतुक प्रतिष्ठानचं करावं, एवढा मोठा कार्यक्रम केला. दुसरं दुसरं कौतुक इंजिनियर साहेबांचं करावं, एवढं सुंदर नियोजन. आणि अजून त्यांना एक सागर सागर भाऊंचं करावं, एवढ्यांना धन्यवाद. आणि पुण्यस्मरणाच्या कीर्तनाला सुरुवात. आता फक्त बोलावं लागेल, बोललं तरच पुण्यस्मरण कळेल. ए आता फक्त प्रश्न उत्तर राहतील, आता काय ताण नाही. आता प्रश्न माझा, उत्तर तुमचं, प्रश्न तुमचं, उत्तर माझं. माझा पहिला प्रश्न असा आहे, महिला बिला पुरुष पुरुष पटकन. माझा पहिला प्रश्न असा आहे, माणसाला जन्माला यावं लागतं किंवा नाही, हा किंवा नाही? सावध राहा बरं का, परत घोटाळा होईल. हा, यावं लागतं. उलट ए ए बरे ए यावं लागतं. सावध राहा बरं का. आता आता प्रशांत भाऊंचं म्हणजे परत ए पुण्यस्मरण कसं आहे पहा, यावं लागतं, आल्यावर जावं लागतं, म्हणजे येणंही आहे जाणं आहे. मग एकाला प्रश्न विचारला, जर जायचं आहे तर यायचंच कशाला? उत्तर आहे जायला. मग या म्हणला जायचंच कशाला, परत यायला. बरं, काही पुरावा आहे का? पुरावे जागेवर घ्या. उपजे ते नासे, नासले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र परिभ्रमे का. अजून काही पुरावा? पंधरावा अध्याय, आगा उपजणे आणि निवणे. अजून काही पुरावा? अजून काही पुरावा आहे का? हो, पुरावा त्याला आहेत ना, येणे जाणे पुनरपी जननम, फायनल झालं. म्हणजे यायचं जायचं. मग एक म्हणला मी येणारच नाही, कोण काय करतंय पाहू, यावाच लागल. तो बापाला म्हणलं तू कुठं जाणार? यावा लागल. आता उलट फिरा, थोडं जड आहे पण फिट आहे. मग एक म्हणलं मी आलोय ना, जाणारच नाही, जावंच लागेल. मग एकानं विचारलं, यायचंय आहे जायचंय आहे, येणंही चुकत नाही जाणंही चुकत नाही, मग यायचं कशाला? उत्तर सतरावा अध्याय, झाड जाणीजे फुले, मानस जाणीजे बोले, आणि भोगे जाणीजे केले कर्म पूर्वजन्मीचे, मागचे भोग भोगण्यासाठी जन्माला यायचं. अजून पुरावा, मुका झालो वाचा गेली, होतो पंडित महाज्ञानी. अजून पुरावा, साधू संतांची निंदा केली, हरिभक्ताची स्तुती नाही केली, तेने वाचा पंगू झाली. अजून काही पुरावा, माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता, बैरा झालो नरदेही येता. यायचं भोगायचं.